अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट म्हणून ख्याती पावलेले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची जयंती साजरा करण्यासाठी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा इथे मोठ्या प्रमाणात आज साजरा होतोय. पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांचे विचार ऐकून घेण्यासाठी व त्यांचे आदेश ऐकण्यासाठी म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक आतुर आहोत. बाळासाहेबांनी सर्वप्रथम या हिंदुस्थानामध्ये सर्व हिंदू धर्मियांमध्ये हिंदुत्वाचा हुंकार भरला होता आणि या देशामध्ये बहुसंख्यांचं हिंदुत्वाचं राजकारण करता येतं हा पायंडा सर्वप्रथम बाळासाहेबांनी या देशाला घालून दिला होता आणि मग त्यावर अनेक पक्षांनी आपली राजकारणाची शिदोरी बांधली होती. आज पक्षप्रमुख उद्धवजी साहेब येऊ घातलेल्या पुढच्या निवडणुकीमध्ये पक्षाची दिशा कोणती असेल, आपल्याला लोकांपर्यंत कोणते मुद्दे घेऊन जायचे आहेत, या सगळ्याची चर्चा आपल्या भाषणातून आम्हा सगळ्या शिवसैनिकांसमोर करणार आहेत. पक्षप्रमुखांचे आदेश, पक्षप्रमुखांचे विचार, त्यांचे तेजस्वी विचार घेऊन आम्ही प्रत्येकजण कट्टर शिवसैनिक आपापल्या भागामध्ये जाऊन शिवसेनेचं काम करण्यासाठी सज्ज होणार आहोत.
थोड्या वेळातच उद्धव